काय मजा आली भाऊ.
हो, हो. का रे? अरे काय झालं रे? काय झालं?
सर्वांच्या खाली होतो.
खाली होतो तुझ्या. जो खाली होतो तो गेला ना पार. उठव त्याला. उठव.
उचला त्याला.
उठव रे भाऊ.
डांग डांग का डांग डांग डांग.
उठव म्हणजे ते उठव नाही, जिवंत कर त्याला. पाय.
ओ किरण, अरे तुझ्या आईचा
जाऊ दे, उठव.
काय थंडागार झाला रे.
अय, बाईला आशीर्वाद द्यायचा. हा, आशीर्वाद देतो या.
बिस्किट ना नाही.
आशीर्वाद कसा द्यायचा? व्यवस्थित. हा. ऐ. अरे तोंड माझ्याकडे.
काय?
तोंड माझ्याकडे.
तोंड तुमच्याकडे आहे?
हा.
मडगर माझ्याकडे.
ठीक आहे. आशीर्वाद कसा द्यायचा?
कसा?
अष्टपुत्र सौभाग्यवती.
आणि कवा मरीन तुझा पती आणि कवा लागशील माझ्या हाती.
कशाला मारतोय गरीबाला? अखंड अखंड.
एवढं मोठं लोखंड, आमच्या इथं भंगार, तुमच्या बापाचं घंट.
आशीर्वाद आवडत नाही, दे तू.
रमेश हो, असा आशीर्वाद दे हा, की जन्मजन्मी पुरायला पाहिजे बरं, आणि आपल्याला सणूर आला पाहिजे. हा, यंगड्या पडा नाही. वाकून जा, वाकून जा. हा हा, बरोबर का? पहिले दर्शन घेता का? नाही, पहिले आशीर्वाद देतो. हा, यम्मा टिसका लवण मा किसका. दोन्ही पडत का? अष्टवती सौभाग्यवती, अष्टवती सौभाग्यवती, आनंदाने राज्य करू तू आणि तुझा पती. तुझा येल मांडवावरती जावो.
आणि उंदीर मामाने कतरून घ्यावं. का रे?
हा.
खाली जर उंदीर मामाने कतरून घेतला आमचा वेल, तो कोणत्या महिन्यात वाढणार?
कोणत्या महिन्यात वाढीन असं?
हा?
लाईन ना मी तिथं सर म्हणे जळी.
मित्र हो.
बापरे, दोन चारच जण राम राम घेतोय. असो, गावामध्ये मी एक टुक्कार मनुष्य. गावामध्ये काम धंदे नाही, घरी बसून माझं चित्त लागत नाही, तरी काय करावं? मित्रांना सोबत घेतो, काहीतरी काम धंद्याची लाईन पाहत असतो. जातो मित्रांकडे. अरे अजय कुमार.
राम राम मित्रा.
ओय राम राम.
हो.
राम राम बोंबल.
हा, राम राम, राम राम. काय रे भाऊ, काय आठवण केली?
आठवण करण्याचं कारण गावामध्ये काम धंदे नाही.
काय? बरोबर.
घरी बसून आपलं चित्त लागत नाही.
अरे, आपल्याला काय कोणी कामाला सांगणार आहे?
बरोबर.
आपण कोणाचं काम व्यवस्थित करत नाही.
व्यवस्थित करत.
बकऱ्याला धारलं नागरी टाकतात.
नाकरी टाकतात.
नागराला धारलं कोयबी टाकतात.
कोयबी टाकतात.
पाणी भरायला लावलं तर ह्या कांद्यातलं पाणी त्या कांद्यात घाललं जातात.
हो.
काय कामाला लावतील?
बरोबर.
असे टुकार का आपण दोनच आहे का?
चार पाच आहेत आपण.
अजून आपण चार पाच आहेत.
मग?
आपला तिसरा मित्र कोण?
बापरे, आपला तिसरा मित्र शेखर दादा हनुमंत खेडेकर.
हा, त्यांना पण बोलून घे.
आओ शेखर दादा हनुमंत खेडेकर.
राम राम मित्र, राम राम.
राम राम.
अहो रमेश कुमार, काय चाललं?
आनंदात आहे.
आई वडील चांगले?
चांगले.
म्हातारा म्हातारी?
हा, रेल्वे पटऱ्यावर सोडू आलो.
Mummy daddy?
हा, मम्मी डॅडी म्हातारा म्हातारी एकच झालो हो.
एकच झालं का?
मग?
लेकर बाळा चांगले?
लेकर बाळा चांगले.
पोरं सोरं?
हा, इयर मध्ये टाकलो आलो.
हा, एकच झालं का?
मग?
बरं, काय आठवण केली, का बोलवलं मित्रा?
गावामध्ये आपण टुकार मनुष्य.
बरोबर.
पण आपण जमलो तीन.
तीन.
तीन तिगाडा.
काम बिगाडा.
काम बिघडायला नको म्हणून आपला चौथा मित्र कोण?
कोण?
राहुल मोरे.
हो.
यांना बी आवाज द्यायला पाहिजे.
द्या मग.
आओ राहुल मोरे. राम राम मित्रा, राम राम.
राम राम.
आपण जमलो चार.
चार.
चार ते पाच ते आपला परमेश्वर कोण?
शनीश्वर. परमेश्वर.
खरे.
हा.
अरे, तो एक मित्र राहिला लांब अजून.
हा, दुर्गेश कुमार.
मग बोलव त्याला पण.
अरे दुर्गेश कुमार. राम राम मित्रा, राम राम.
राम राम.
राम राम. काय चालू भाऊ?
बरं आहे भाऊ.
तुझं बी बरं आहे?
बापरे, एकच नंबर.
बरं, आपण जमलो पाच.
पाच.
हो.
हा.
आपल्याला पाहिजे काम.
काम.
आता आपले जमले सगळे टुकार.
तुकार.
आपल्याला पाहिजे काम.
काम.
काम करण्यासाठी आपल्याला काम कुठे भेटीन बरं?
कुठं भेटीन?
आपल्या गावात सर्वात टॅलेंट व्यक्ती कोण आहे?
क्रांतिकुमार.
सर्वात हुशार व्यक्ती?
क्रांतिकुमार.
आपल्या तमाशाचा मालक?
क्रांतिकुमार.
आपल्या तमाशाचा मालक?
क्रांतिकुमार.
आपल्या गावाचा सरपंच?
क्रांतिकुमार.
तो आईचा नवरा?
क्रांतिकुमार. अरे, माझ्या आईचा नवरा का क्रांतिकुमार?
शब्दावर लक्ष असू दे रे.
हा, मग एवढं पटापट बोलतो का?
अरे बाबा, शब्दावर लक्ष असू दे. एक काम कर.
हा.
आपल्याला कामाची लाईन तेच भाऊ लावतील.
बरोबर.
भाऊ, त्यांना आरोडी दे.
आओ क्रांतिकुमार जळगावकर.
केतन माळी प्रस्तुत.
नमस्कार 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 माझ्या रांडीच्या मुलांनो.
नमस्कार. बरोबर. हा, आम्ही का रांडीचे मुलं?
काय झालं? अरे येडे तुम्ही, पहिलेपासून शेवटपर्यंत शिक्षण सोबत झालं, प्रार्थना राष्ट्रगीत काहीच असलं तरी एका रांगेत बसायचो.
हा, सोबत जात. हो, बसायचो.
म्हणून मी बोललो राम राम माझ्या रांगेच्या मुलांनो. तुम्हाला काय ऐकू आलं?
रांडीचे
येडे, अरे किती केलं तर लहानपणाचे मित्र आहे आपण.
मित्र.
अरे कसंही केलं तरी माझ्या लंगोट मधला घास तुम्हाला दिले.
आमचा उपास होता आज.
काय आलं माझ्याकडे?
आमच्या गावामध्ये काम धंदे नाही.
तुम्हाला काम पाहिजे?
हो, आरबचे शेख का हो?
तुम्ही दोन्ही जण अरबचे शेख, पिक्चर तयार करतो मी. हा पिक्चर अरबचे शेख, पिक्चरचा हिरो, हा पिक्चरचा को डायरेक्टर, हे माझे असिस्टंट आणि हा कॅमेरा धरणारा.
समजा आम्ही अरब शेख, हिरो, को डायरेक्टर, असिस्टंट, कॅमेरा धरणारा.
झाले सर यांना काम.
झाले.
पिक्चर मध्ये काम करायला पाहिजे दादा मुली त्या कुठे भेटतील?
मुली. बापरे, आजय देतो ना मुली.
असं आहे का?
हा,
तुले दलाल दिसतो का एजंट दिसतो मी?
अरे तू एजंट नाही, दलाल नाही, प्युअर भाडकाऊ आहे.
मग अरे पुट्या
अरे म्हणलं भाड्याला पैसे घे ना मुली रे.
टाइमपास कर नको.
हा, मग चला चला,
मुली पाहिजे पटक्यात चाल, कुठं निघून जातील त्या. चाल पटक्यात. याला मुलींचं घर.
पाय बी उचलला नाही बरं इथून.
हा अरे मुंबई पुन्हा मुलीचं घरदार सगळं एकाच ठिकाणी, तर हिरून फिरून इथे जाई घालणी.
आलं मुलीचं बार. बरोबर
बाहेर आलो, बाहेर आल्यानंतर माणसाने कसं राहायला पाहिजे?
आलो. कसं?
Be practical and be professional.
बरोबर.
सुशिक्षितरित्या माणसाने बाहेर वागायला पाहिजे, कारण की म्हण आहे education is most important for this thing, understand?
मग English मारू राहिले.
मग बरोबर आहे, शिक्षण फार महत्वाचं आहे.
मी प्रश्न सांगतो तुम्हाला, उत्तर दे सांग.
Why not? You can ask any question Hindi, English or Marathi. विचार.
इंग्लिश मध्ये म्हशीला काय म्हणतात?
शाळेचं तुझ्यात काही प्रश्न आहे का? लहान लहान पोरं उत्तर देतील. It's call in English buffalo.
No buffalo.
म्हशीला बफेलो म्हणतात, बफेलो म्हणतात.
बफेलो म्हणता, बफेलो म्हणतात.
मग तू सांग म्हशीला इंग्लिश मध्ये काय म्हणत्या?
ढोबळ.
शुद्ध आणि टोबड म्हणता.
हा, प्युअर याला म्हणता.
म्हशीला इंग्लिश मध्ये बफेलो. बायला आरोळी द्यायची.
हा,
हो म्हटलं
माझं उठलं डोकं.
दे बायला आरोळी.
ऐ,
त्या बाईला आरोडी द्या.
हा, वच वच करायचं नाही.
वच वच करायचं नाही, चव घालायचं नाही.
बरोबर
इथं जर वच वच केलं तर आपल्याला मुली भेटणार नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे व्यवस्थित पहिल्यांदाच मी तुम्हाला आणत नव्हतो.
हो.
मग तुम्ही मध्ये बळजबरी हट्ट केला, पप्पा आम्हाला पण न्या.
हा, अय, हा, पप्पा.
आप्पा आप्पा तुम्हाला काय ऐकू आला? हो तसं नाही बोललो मी.
हा हा हा
नाही रे भाऊ, नाही नाही, ते जमणार नाही आपल्याला. पटक्यात आरोडी दे.
हा, आओ बाई.
अरे काय सोडायला जात होता? अरे आमची गोष्ट सोड.
हा
अरे तू रे अजून वयात नाही, तुझ्या ओटावर अजून मूस फुटली नाही, काय दबायच्या मागे लागतो?
बापा रे, तुम्हाला दिखत नाही?
नाही ना, नाही.
खरंच नाही. एक काम करा ना, खालवाकी पाना.
बोल ना. तुझ्या आईचा वाकून पाहायला लागतो का? बाई नमस्कार.
नमस्कार.
बाई आपण कोण?
तमाशावाले मास्टर क्रांती सोनवणे जळगावकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ.
तमाशाचं नाव काय? मास्टर क्रांती सोनवणे जळगावकर यांचं लोकनाट्य तमाशा मंडळ. आम्ही तुमच्याकडे आलो, आम्हाला पिक्चर तयार करायचा. मी पिक्चरचा डायरेक्टर, हे पिक्चरचे हिरो, हा पिक्चरचा असिस्टंट, हे आमचे सामान सुमान उचलणारे.
डायरेक्टर, हिरो, असिस्टंट. बाई.
इथं लीक आहे. अरे, हिरोची भूमिका पुढे करणार आहे. हे पिक्चरचे डायरेक्टर आणि को डायरेक्टर आणि हिरोला पिक्चर मध्ये किती मुली पाहिजे, कशा मुली पाहिजे विचारून घ्या. हा.
चले आजू. कोणी टायरा चालू रे.
बाई, नमस्कार.
नमस्कार.
बाई, मला पिक्चर तयार करायचा आहे, त्याच्यामध्ये काम करायला तीन मुली लागणार आहे.
अहो, तीन काय मागता? माझ्याकडे 10 मुली, 10.
बाई, तीनच लागणार आहे. नसतील तीन, दोन्ही भेटल्या तरी चालतील, एक काम तुमच्यावर भागून घेऊ.
काय?
काय येतं ते काम?
अरे, त्या वयाकडे पाय रे.
पिक्चरचं काम.
सांगा ना म्हणा, खाली वाकून पहा.
मुली कशा पाहिजे?
बाई, मुली सुंदर पाहिजे, गोऱ्या गोमट्या पाहिजे, देखण्या पाहिजे ना, काळ्या बेंद्र्या नको.
चालेल. काय म्हणून?
हा, ते आमनं मालेगावले ना, ते पावडर गाडी पलटी व्हायची.
बोलून घेऊ का?
हा, बोला.
अगे दीपाली.
टायर पंक्चर होई जातं.
कशी होती मुलगी?
एकच नंबर होती बाई. कशी होती मुलगी रे?
बापरे, एकच नंबर चवडी होती.
का रे?
चवळीच्या शेंगासारखी बोलली तर चपारा बोल.
चवळीच्या शेंगासारखी का?
बाई, अशीच एक अजून मुलगी दाखवा.
अगे शिल्पा.
काय शिल्पा मच्छी?